हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, आज होती सर्व पित्रे अमावस्या. तर मग सर्व पित्रे अमावस्यानिमित्त आम्ही सकाळी केलेलं होतं पुरणपोळीचा स्वयंपाक आणि मुगाच्या भज्या पण ह्या केलेल्या होत्या. तर मग सकाळी आम्ही थोड्याच भज्या केल्या होत्या, बाकीच्या संध्याकाळी करू म्हटलं गरम गरम. तर मग त्याच्यासाठी आम्ही रात्री मुगाची डाळ भिजायला टाकून दिलेली होती आणि सकाळी मिक्सरमधून काढून घेतलेली होती. आणि मग सकाळी थोड्या भज्या केल्यानंतर बाकीचं जे मुगाची डाळ मिक्सरमधून काढलेली होती ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं. मग आता त्याच्यामध्ये मी तुम्ही बघू शकतात आपलं जिरं लसूण कुटून घेतलं आणि ते टाकलं आहे. नंतर कोथिंबीर टाकली, ओवा टाकला आहे आणि हळद टाकली, नमक, चटणी, खाता सोडा अशा प्रकारे सगळ्या गोष्टी या टाकून मिक्स करून घेतल्या. तर म्हटलं चला आज रोजच्या रोज पण डेली ब्लॉग पण काही नसतात, मग म्हटलं चला आता छोटासा आपण व्लॉग बनवूया म्हटलं मूग भजीवर. आणि त्यातल्या त्यात थोडं नवरात्रविषयी पण काही सांगायचं होतं. मग म्हटलं चला मूग भजीवरच एक छोटा ब्लॉग बनवून टाकू आणि जसं शक्य होतं तसं मी ब्लॉग टाकण्याचा नक्की प्रयत्न करते. तर मग बघा मैत्रिणींनो, आता माझं हे जे पीठ होतं मिक्सरमधून काढलेलं मुगाची डाळ होती ते मी भिजून सकाळी काढल्यानंतर मग हे आता सगळे याच्यामध्ये वस्तू टाकल्यानंतर मी त्याची भज्या करणार होती. तर मग मी हे सगळ्या वस्तू टाकल्यानंतर म्हटलं चला आता हे सगळं टाकल्यानंतर आपण मिक्स वगैरे करून घेऊ. आणि मिक्स वगैरे केल्यानंतर मग कढईमध्ये तेल ठेवल्यानंतर मग गरम गरम मूग भजी काढणार होतो. आणि संध्याकाळी कसं रात्री कसं सगळेजण घरीच असतात, मग म्हणून गरम गरम सगळ्यांना खायला भेटतं, मग म्हणून रात्री केल्या आम्ही. सकाळी फक्त घास टाकण्यापुरत्याच थोड्या केलेल्या होत्या. तर मग अशा प्रकारे मी आता मूग भजी करते, तुम्ही बघतच असाल. तर बघा मैत्रिणींनो, आता उद्यापासून आपल्या नवरात्र चालू होत आहे. तर नवरात्रामध्ये आपण सगळ्यात जास्त म्हणजे ही काळजी घेतली गेली पाहिजे की नवरात्राचे 9 दिवस आपण आपल्या तोंडातून किंवा आपल्याकडून कुणाचं मन दुखेल किंवा आपल्याकडून कुणाला बरं वाईट बोललं जाईल याची काळजी आपण घेतली पाहिजे. कारण 9 दिवस प्रत्येक स्त्रीमध्ये हे दुर्गादेवीचं रूप असतं. तर मग म्हणून आपण कोणत्या स्त्रीला किंवा कोणालाही वाईट बोलू नये आणि एका स्त्रीने पण कोणाला वाईट वगैरे बोलू नये, कोणाचं मन दुखायला नको असं वागू पण नाही. तर बघा मैत्रिणींनो, उद्यापासून नवरात्र चालू होते. तर माझी एकच इच्छा आहे, सगळ्यांनी दुर्गा सप्तशतीचा पाठ हा लावला पाहिजे उद्यापासून 9 दिवस. आणि 9 दिवसात जर आपण 14 पाठ केले दुर्गा सप्तशतीचे तर आपण कोणताही खर्च न करता आपल्याला नवचंडीचं फळ हे मिळत असतं. आणि त्यातल्या त्यात आपल्या पूर्ण फॅमिलीवर आपल्या कुळदेवतेची पण कृपाही असते आणि देवी दुर्गा सप्तशतीची पण कृपा असते. आणि 9 दिवसात आपण जास्तीत जास्त आपल्या कुळदेवतेची सेवा केली पाहिजे.
आणि ते त्यातल्या त्यात आपण जर कुळदेवतेची सेवा केली तर आपल्यावर कुळदेवता ही नेहमी प्रसन्न असते. आणि 9 दिवसातून एकदा तरी आपण आपल्या कुळदेवतेची ओटी भरायला जायला पाहिजे. कारण की नवरात्रामध्ये जर आपण आपल्या कुळदेवतेची ओटी भरली तर खूप चांगलं असतं. आणि त्यातल्या त्यात आपण असं तर मध्ये काही जात नसतो, जर काही कारण असलं, काही निमित्त असलं तरच जातो, नाही तर मग डायरेक्ट आपण वर्षानुवर्षामध्येच जात असतो, नवरात्रामध्येच जात असतो आपण आपल्या कुळदेवतेला. मग म्हणून शक्य झालं तर सगळ्यांनी जसं शक्य झालं 9 दिवसात, असं नसतं की पहिल्याच दिवशी जा, दुसऱ्या दिवशी जा. सहसा तर भरपूर लोक हे अष्टमीला म्हणजे कुलस्वामिनीची ओटी भरत असतात. सगळेच जण अष्टमीला भरतात, पण जर कोणाचं नाही शक्य झालं तर आपण आधी पण भरू शकतो आणि अष्टमीला नाही शक्य झालं तर नंतर पण भरू शकतो. पण आपण 9 दिवसातून एकदा तरी जाऊन आपल्या कुळदेवतेची ओटीही भरली गेली पाहिजे. आणि तर बघा मैत्रिणींनो, मग असा होता आजचा ब्लॉग. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. आता उद्यापासून नवरात्र चालू होईल, तर आता पुढचा ब्लॉग हा नवरात्रावर, म्हणजे पुढचा ब्लॉग नवरात्रावर स्पेशल करायचा का कशावर ते आता बघूया. मी तर रोजच डेली ब्लॉग टाकण्याचा नक्की प्रयत्न करते, पण काही पॉसिबल होत नाही, कारण रोजच्या रोज पण काय टाकायचा हा मोठा प्रश्न असतो. तर चला बघूया पुढचा ब्लॉग कसा असतो. तर ठीक आहे, बाय.